Good evening. Hello hello, audio video clear आहे का एकदा कन्फर्म करा. Good evening. चला let start. Audio video clear असतील तर एकदा कन्फर्म करा. करूया आजच्या सेशनला स्टार्ट. तो चलो, हा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कन्फर्म करा मित्रांनो. जे लोक लाईव्ह आलेले आहेत पटपट पटपट सांगून द्या. Is it clear? सगळ्यांना क्लिअर आहे का एकदा कन्फर्म करा पटकन. Yes yes, start. Yes, चला ओके, ऑल क्लिअर. चला ओके, सो let start. मित्रांनो आजच्या सेशनचं नाव आहे व्होकॅब झटका. सो व्होकॅब झटका नेमकं काय सर, हे एकदमच डेंजर नाव दिलं, याचं कारण नेमकं काय? तर मित्रांनो बघा, सगळ्यात पहिल्यांदा जर आपण विचार केला तर साधारण जर आपण बघितलं तर इंग्लिश लँग्वेज बऱ्याच जणांना अवघड जाते आणि इंग्लिश लँग्वेज अवघड जाते याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं सांगण्यात येतं की सर आम्हाला शब्दार्थ पाठ नाहीये, आम्हाला शब्द माहित नाहीये आणि ते शब्द माहिती नसल्यामुळे घोळ होतो. तर मित्रांनो क्लिअर कट सांगतो बघा, व्होकॅब झटका is the unique solution. ह्या सगळ्या प्रॉब्लेमला व्होकॅब झटका एकदम सोल्युशन असणार आहे. जनरल आपण ज्यावेळेस इंग्लिश लँग्वेज वापरतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला काही शब्द माहिती नसतात. परीक्षेच्या फॉर्म मध्ये जर मी म्हटलं समजा स्टेट लेवलच्या साधारण परीक्षा असतील तरी सुद्धा आपल्याला अडचण येत असेल तर तिथं प्रॉब्लेम येतो फक्त व्होकॅबचा. जर मी म्हटलं समजा सेंट्रल गव्हर्नमेंटची कोणती तुम्ही एक्झाम देताय, स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल, आयबीपीएस असेल, बँकिंग असेल किंवा अजून कोणते एक्झाम असतील, तिकडे सुद्धा आपल्याला मेनली प्रॉब्लेम जो येतो तो म्हणजे व्होकॅबलरीचा. जर मी म्हटलं स्टेट लेवलच्या एक्झाम घेतल्या, नगर परिषद, तलाठी, Mumbai High Court असेल, उच्च न्यायालयाची भरती असेल, ह्यासारख्या अजून एक्स एक्झाम ज्या आहेत त्या सगळ्या एक्झामसाठी मित्रांनो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो असतो तो म्हणजे व्होकॅबलरीचा. इंग्लिश हा सब्जेक्ट ज्या ज्या ठिकाणी नाहीये त्या त्या ठिकाणाला आपण प्रेफर करतो. अशाच एक्झामची तयारी आपण करतो की सर ते इंग्लिश लय अवघड जातं, डोक्याच्या वरून जातं, बिलकुल ताण घेऊ नका. व्होकॅब झटका हे तुमच्यासाठी एकदम युनिक सोल्युशन असणार आहे. या माध्यमातून आपण काय करणार आहोत मित्रांनो, ही लॉंग रन चालणारी सिरीज आहे. व्होकॅब रोजच्या रोज आपल्याला करायची आहे, रोजच्या रोज व्होकॅबलरी जी आहे ती आपल्याला शिकायची आहे आणि ही व्होकॅबलरी जी आहे याच्या बेसिक पासून तर पार क्विजेस असतील त्या क्विजेस पर्यंत अशा सगळ्या फॉर्मॅटमध्ये आपण जाणार आहोत. मित्रांनो आज आपण काय करणार आहोत तर मेनली व्होकॅब या सेशनमध्ये आजच्या सेशनच्या माध्यमातून आपण काही नवीन नवीन व्होकॅब शिकणार आहोत. मग व्होकॅबलरी मध्ये जर आपण विचार केला तर ह्याला आपण तोडा आणि राज्य करा या पद्धतीने जाणार आहोत मित्रांनो.
जसं आपण इंग्रजांची, ब्रिटिशांनी काय केलं, लँग्वेज ब्रिटिशांची आहे, टेक्निक पण ब्रिटिशांचीच होती, त्यांची सिंपल टेक्निक होती फोडा आणि राज्य करा, राईट? आपल्याला पण तेच करायचंय, फोडा आणि राज्य करा. सो ओव्हरऑल इंग्लिशमध्ये सगळेच्या सगळे words, more than five lakhs words पूर्ण इंग्लिशमध्ये आहेत मित्रांनो. आणि एवढे वर्ड्स जर आपण पाठ करायचे म्हटलं तर ते पाठ करणं कधीही शक्य नाहीये. आणि म्हणून काय केलं जाणार आहे तर मित्रांनो, पाठ करणं शक्य नाहीये. मी इंग्लिश शिकवतोय आणि मला जरी तुम्ही भरपूर शब्द विचारले तर मला सगळेच्या सगळे सांगता येईल की नाही गॅरंटी नाही. पण मित्रांनो एक गोष्ट सांगतो, एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे महत्वाचे येतात त्या वर्डला मी पाठांतर केलेलं नसेल तरी मी अंदाज लावू शकतो की या वर्डचं मिनिंग काय असू शकतो. याचं कारण आहे एक युनिक ट्रिक, युनिक पद्धतीने एक पॅटर्न जो आहे तो इंग्लिश लँग्वेजमध्ये फॉलो केला जातो. आणि मग तो पॅटर्न नेमका काय असतो तो आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि त्या पॅटर्नच्या आधारावरती आपल्याला क्वेश्चनचे आन्सर्स करायचे आहे. हॅलो हॅलो, आवाज येतोय व्यवस्थित? एकदम क्लिअर आहे का एकदा सांगा फक्त, आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा. हॅलो हॅलो, एक मिनिट, एक मिनिट फक्त, आवाज कमी येतोय म्हणताय, एकच मिनिट फक्त द्या, एक मिनिट वेळ द्या.
हॅलो हॅलो हॅलो, एकदा बघा आता आवाज क्लिअर आहे का? Hello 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 hello, clear आहे का आवाज? आता एकदा क्लिअर सांगा, आवाज क्लिअर आहे का? हॅलो हॅलो हॅलो, एकदा बघा आता आवाज क्लिअर आहे का? होप सो आवाज हा क्लिअर आहे, क्लिअर आहे, क्लिअर आहे. चलो, जर आवाज क्लिअर असेल तर एकदा क्लिअर म्हणून असं ऍड करून द्या. क्लिअर आहे, चला डन, यस यस ओके, चलो thank you Nilima. चला आता जाऊ आपण पुढच्या पार्टमध्ये. पुढच्या पार्टमध्ये काय गोष्टी आहेत समजून घ्या. जर मी म्हटलं समजा मग व्होकॅबलरी पहिल्यांदा जर मी म्हटलं तर व्होकॅबलरीला आपल्याला डील कसं करायचं आहे, मग अजेंडा नेमका काय काय असणार आहे, आपल्याला काय काय शिकायचं आहे, तर सिंपल फॉर्मॅटमध्ये मित्रांनो बघा आजच्या सेशनमध्ये आपण काय शिकणार आहोत. तर आजच्या सेशनमध्ये आपण काही गोष्टी शिकणार आहोत. त्यातली सगळ्यात पहिले ही असेल सीधी बात नो बकवास, बिना कामाची चर्चा न करता आपण मॅक्झिमम गोष्टी शिकण्यावरती फोकस करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा प्रिफिक्स आणि सफिक्स ह्यांना आपल्याला शिकायचं आहे. हा पार्ट येतो वर्ड बिल्डिंग मधला आणि आपल्या सेशनचा टायमिंग असेल साधारण वीस मिनिटं. मला माहिती आहे तुम्ही लोक खूप जास्त बिझी असतात, तुम्हाला भरपूर कामं असतात आणि ह्या सगळ्या कामांमुळे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी म्हणजे अभ्यासासाठीच भरपूर वेळ आहे आणि भरपूर वेळ तुम्ही त्याच्यासाठी देता आणि त्यातला थोडासा वेळ म्हणजे ट्वेंटी मिनिट्स एका दिवसाचे देणं काही खूप मोठी गोष्ट नाही आहे. म्हणून फक्त वीस मिनिटांचं सेशन असणार आहे, म्हणून त्याला नाव दिलेलं आहे वोकॅब झटका. एकदम शॉर्ट टाइम मध्ये आपण छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करत जाऊ. आजचं सेशन बेसिकली मित्रांनो एकदम बेसिक पार्ट ज्याचं नाव आहे वर्ड बिल्डिंग, यालाच आपण वर्ड फॉर्मेशन असं सुद्धा म्हणतो. मग त्यामधले दोन बीट आहेत ते आपल्याला शिकायचे, that is called as prefix आणि सफिक्स. मित्रांनो प्रिफिक्स नावाचा जो शब्द असतो फिक्स आपल्याला माहिती आहे आणि प्री याचा अर्थ असतो बिफोर. प्री या शब्दाचा अर्थ असतो बिफोर. ज्या शब्दांना अगोदर फिक्स केलं जातं त्यांना म्हटलं जातं प्रिफिक्स. ठीक आहे. मग आता आपण बऱ्याचदा बघतो की प्रिफिक्स आणि सफिक्स नेमके कशा पद्धतीने वापरले जातात. प्रिफिक्स म्हणजे नेमके काय असतात? जे जे प्रत्यय बिफोर आधी लावले जातात त्यांना म्हटलं जातं प्रिफिक्स. जसं की मी म्हटलं समजा मॉर्टल नावाचा शब्द आहे, मॉर्टल, किंवा सोपा घेतो पॉसिबल. मग पॉसिबल नावाचा शब्द आहे, याला काय केलं जातं? I am हा प्रत्यय लावला जातो आणि याला निगेटिव्ह बनवलं जातं, इम्पॉसिबल बनवलं जातं. ठीक आहे. सो पॉसिबल जर मी म्हटलं तर याचं इम्पॉसिबल असं आपण कन्सिडर करतो. ओके का? Good evening, good evening. चलो सगळ्यांना good evening. Dikshita, Nilima, Snehal, dark ranger, त्यानंतर शिंदे, चला ओके, ऋतुजा, मिस्टर दार्शरॉय आणि नेहा, सगळ्यांना गुड इव्हनिंग. आता बघा, मी जर म्हटलं समजा, मग इथं मी काय केलं, पॉसिबल शब्द होता त्याच्या अगोदर काय लावलं, फक्त I am लावलं आणि इम्पॉसिबल बनवलं. हा इम्पॉसिबल शब्द काय झाला तर एक प्रिफिक्स लावलेला शब्द बनला आणि हा फायनल वर्ड आपल्यासाठी तयार झाला. लक्षात येत आहे? सो जर मी म्हटलं समजा एखादा शब्द असेल आणि त्याला निगेटिव्ह प्रिफिक्स वापरलं, त्याला निगेटिव्ह बनवायचं असेल म्हणजेच नॉट वापरायचं असेल तर याच्यासाठी पण काही प्रिफिक्स लागतात. काय लागतात? प्रिफिक्स लागतात. मग हे नेमके काय असतात एक एक करून आता आपण शिकूया. मग प्रिफिक्स म्हणजे काय? Meaning at the start of word, वर्डच्या स्टार्टिंगला असेल. त्यानंतर दुसरं सफिक्स म्हणजे काय? Meaning part of speech at the end. सगळ्यात शेवटी वापरलं गेलं तर त्याला सफिक्स म्हणतो, अगोदर वापरलं गेलं तर त्याला प्रिफिक्स म्हणतो. मग या सगळ्यांची गरज काय बनते, हे आपल्याला कशासाठी शिकायचं? तर याच्या मागचं एकच रिझन, जेव्हा जेव्हा आपण वर्ड बिल्डिंग शिकतो, याचं फाउंडेशन आपण जर शिकलो तर ऑटोमॅटिकली मित्रांनो आपल्याला एक अंदाज बांधता येण्यासाठी खूप चांगली मदत याची होते. जर तुमची व्होकॅबलरी इम्प्रूव्ह झाली तर तुम्हाला सांगतो इंग्लिश लँग्वेजेसने बाकीच्या लँग्वेजेसमध्ये बाकीचे जे पण पेपर्स असतात तिकडे सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. बाकीच्या सब्जेक्टसाठी सुद्धा, लाईक रिझनिंग आहे किंवा गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, इकडे जर मी म्हणलं समजा जे जे इंग्लिशमध्ये आपल्याला विचारलं जातं ते समजण्यासाठी, अंडरस्टँड होण्यासाठी तुम्हाला मदत या माध्यमातून होईल. म्हणून वर्ड बिल्डिंग जी आहे, वोकॅब बिल्डिंग खूप जास्त महत्वाचा रोल प्ले करते. मग आता आपण शिकूया, बाकी वेळ न दवडता डायरेक्टली आपण येऊ मुद्द्यावरती. पहिला मुद्दा आहे आपला प्रिफिक्स वाला. मग प्रिफिक्स म्हणजे काय, कोणत्या कोणत्या पद्धतीचे बनतात, निगेटिव्ह किंवा ऑपोजिट सांगणारे प्रिफिक्स कोणते कोणते असतात, नीट समजून घ्या. आता याचे पण काही बेसिक रूल्स आहे ज्यांच्या बेसवरती आपल्याला हे वापरता येतात. यू एन अन असल, इन असल किंवा I am असेल, I R असेल, I L असेल किंवा डिस असेल किंवा नॉन असेल, हे सगळेच्या सगळे जर मी म्हटलं समजा काय म्हणून वापरले जातात, प्रिफिक्स म्हणून वापरले जातात. या सगळ्यांचा मिनिंग असतो नॉट किंवा ऑपोजिट.
एखादी गोष्ट जी आहे त्याच्या ऑपोजिट असतं किंवा नॉट असतं. I am याचा अर्थ असतो बिफोर, पण I am कधी वापरलं जातं? जेव्हा जेव्हा सब्जेक्ट नावाची सुरुवात ही पी ने, बी ने किंवा एम ने होते तेव्हा तेव्हा आपण I am हा प्रत्यय लावतो. मग आता जसं की मी म्हटलं समजा पॉसिबलचं बनलं इम्पॉसिबल. मी म्हटलं समजा एम आलेलं आहे, mortal. Mortal is related to death, बरोबर? डेथ होणारा, मरते ज्याला म्हणतो मृत. मग इमॉर्टल I am वापरलं जातं. ठीक आहे. आता मी I am वापरलं याचा अर्थ काय झाला? अमर, कधीही न मरणारा, that is called as Amar. मग इमॉर्टल म्हटलं म्हणजे काय? माणूस किंवा माणसाचा देह, शरीर हे मृत असतं, ते मॉर्टल आहे. बट आत्मा, सोल जे असतं that is immortal. Soul, आत्मा ज्याला म्हणतो आपण, ते आत्मा मात्र काय आहे? अमर आहे. ओके का? क्लिअर? ह्या पद्धतीने जर मी म्हटलं समजा मॉर्टलचं बनलं इमॉर्टल, मी म्हटलं पॉसिबल, पॉसिबलचं बनलं इम्पॉसिबल. एक तर पी ने, बी ने किंवा एम ने सुरुवात झाली तर तिथं आपण I am वापरतो. जर मी म्हटलं समजा आर ने वगैरे सुरुवात असेल तर अशा केसमध्ये आपण I R चा वापर करतो. रेग्युलर, इरेग्युलर म्हणतो आपण, बरोबर? या पद्धतीने. बिफोर जर मी म्हटलं समजा I L नावाचा शब्द जो असतो हा एल वगैरे जे असतात त्यांच्यासोबत वापरला जातो. बिफोर एल, आरच्या अगोदर इर, I R, त्याच्यानंतर जर मी म्हटलं एलच्या अगोदर I L. जर मी म्हटलं लीगल, लीगल या शब्दासाठी येतो इलिगल. ठीक आहे. जर मी म्हटलं काही जण याला पण वापरतात अनलिगल, पण असा काही शब्द अनलिगल असा नसतो, तो शब्द असतो इलिगल. ठीक आहे. जर मी म्हटलं बॅलन्स, बॅलन्स, बॅलन्सची सुरुवात आता कशाने झालेली आहे सांगा मला. बॅलन्स सुरुवात कशाने झाली? बी ने. आता मला सांगा जर बी ने सुरुवात असेल तर मला काय वापरावं लागेल? पटकन कमेंटमध्ये आन्सर कळा, कळवा कळवा कळवा, आन्सर कळवा. <clears throat> मी शब्द दिला इथं बॅलन्स, हा शब्द आहे. बॅलन्सला जर मला प्रिफिक्स वापरायचा असेल तर कोणतं वापरलं पाहिजे? पटकन एकदा सांगा. बोलो जल्दी जल्दी जल्दी. <clears throat> एकदम करेक्ट आहे, एकदम करेक्ट आहे. I am आलं पाहिजे. का बरं? आपण शिकलो काय? पी, बी आणि एम ह्यांच्या सोबत मला काय वापरायचं आहे? I am वापरायचं आहे. सबको समझ में आ रहा है? व्हेरी गुड, व्हेरी गुड, एकदम करेक्ट आहे. मिस्टर दार्शरॉय करेक्ट आहे. त्यानंतर Sakhare I M correct, Shinde correct, okay, very good, correct आहे. सगळ्यांचे करेक्ट आहे. क्लिअर? चलो मोहिनी म्हणतायत I am, एकदम करेक्ट. मग काय आलं पाहिजे इथं? I am आलं पाहिजे बॅलन्स असल्यानंतर. येईल करता असे. आता याच्यावरती बेस जर मी म्हटलं समजा अजून काय काय बनतात, यू एन कधी वापरलं जातं? अवेअर नावाचा शब्द असतो. अवेअर म्हणजे जागरूक असणं, आणि जागरूक असणं याच्याशी रिलेटेड जर मी म्हटलं समजा तर वापरला जातो अनअवेअर. अँटोनिम जर म्हटलं यू एन त्याच्यासोबत वापरला जातो. मी म्हटलं ॲक्युरेट, ॲक्युरेट याच्यासोबत येतो कोणता? I N, in accurate. ठीक आहे. मी म्हटलं समजा इलिजिबल, इलिजिबल, इलिजिबल नावाचा शब्द जर असेल तर त्याला जर मला वापरायचंय तर काय वापरणार सांगा पटकन. आता याची सुरुवात ई ने झाली, आतापर्यंत जेवढं झालं त्याच्यामध्ये कुठं होतं का हे? नव्हतं. मग अशा केसमध्ये आपण एक शब्द वापरतो, that is called as non. जेव्हा काहीच सापडत नाहीये त्यावेळेस आपण कोणता वापरतो? नॉन. मग इलिजिबल, नॉन इलिजिबल असं वापरलं जातं. ठीक आहे. जर मी म्हणलं समजा ऍप्लिकेबल, ऍप्लिकेबल याच्यासाठी मला सांगा काय यायला पाहिजे अँटोनिम. आता ऍप्लिकेबल म्हटलं तर याच्या ऑपोजिट जर मला नॉट वापरायचे त्याच्यासोबत तर काय येणार? ह्याच्यासोबत पण येतं काय? Non applicable. In applicable काही जण वापरतात बरं का, but that is wrong. Clear का सगळ्यांना? अरे यस नो, सबको समझ में आ रहा है? चलो नॉन, व्हेरी गुड, एकदम करेक्ट. बरं, गुड इव्हनिंग पुष्पी. पुष्पी पण आली का? बरं बरं बरं, welcome welcome Pushpi. Sakhare म्हणतायत नॉन, एकदम करेक्ट आहे. सगळ्यांना समजतंय का? बघा जेवढ्या जेवढ्या गोष्टी सांगितल्या, लाईक मी म्हटलं पी असल, बी असल किंवा एम असल तर ह्यांच्यासोबत मला I am ने सुरुवात करायची आहे. त्यानंतर मी एल म्हटलं तर I L ने सुरुवात करायची आहे. जर मी म्हटलं समजा आर आलेला असेल तर अशा केसमध्ये I R ने सुरुवात करायची आहे. ओके का? पण या व्यतिरिक्त जर असेल तर अशा केसमध्ये आपण बाकीचे म्हटलं नॉन हा शब्द वापरला पाहिजे. अवेअर असेल, ए ने सुरुवात झाली तर अन यू एन वाल्याने सुरुवात करायला पाहिजे. ॲक्युरेट I N ने करू शकतो. नंतर मी म्हटलं समजा ओबे, ओबे हा शब्द जो असतो याला डिस म्हटलं जातं. प्लेसमेंट, प्लेसमेंट नावाचा शब्द आहे. ठीक आहे. मग प्लेसमेंटला I am placement असं नाही म्हणत, तर याला डिस्प्लेसमेंट असं म्हटलं जातं. डिस हा शब्द आपण याच्यासाठी वापरतो. ओके का?
Very good, very good. चला मग असे प्रिफिक्स वरती बेस काही क्वेश्चन बघू जे आपल्याला एक्झाम मध्ये विचारले गेलेले आहेत आणि त्या क्वेश्चनचे अर्थ जे आहेत ते जर आपल्याला जमले तर समजू आपण we are on the right track. जे शिकलोय ते आपल्याला जमतंय असं आपण कन्सिडर करू. चलो डन. सो सगळ्यात पहिल्यांदा choose the correct word using prefix meaning not correct. Correct नाहीये त्यासाठी मला शब्द पाहिजे. कोणता शब्द यायला पाहिजे? खूप डेज नंतर सर लेक्चर बघत आहे, भारी वाटत आहे, हॅशटॅग डबडे. चला गुड पुष्पी, पुष्पी चला मला पण भारी वाटते. पुष्पी आली तू, आलाय तू, जे कोणी असेल. हा अरे कम कमेंट करा रे डबड्यांनो पटपट पटपट. चला कमेंट फास्ट सांगा. करेक्ट नसणं याच्याशी रिलेटेड ॲक्युरेट येईल का? नाही. आपल्याला करेक्ट म्हटलं तर त्याचा इन ॲक्युरेट असतं तर विचार केला असता. इनएक्झॅक्ट, करेक्ट, इनकरेक्ट, फॉर्मल काय येणार आहे? एकुलता एक ऑप्शन असणार आहे सी फॉर चेतनची बायको, इन एक्झॅक्ट. आता बघा करेक्ट आलेलं आहे, मला काय करायचंय? नॉट ह्या शब्दासाठी वापरायचंय. मग नॉट साठी इन वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण I L म्हटलं, यू एन म्हटलं, नॉन म्हटलं, यांच्यापैकी कोण कोण आलेले आहे बघा. I N इथं पण आलेला आहे ॲक्युरेटच्या विरुद्ध, पण इथं आपल्याला ॲक्युरेट नाही दिलं ना, करेक्ट दिलेलं आहे. ठीक आहे. दुसरं इन एक्झॅक्ट, एक्झॅक्ट म्हटलं, एक्झॅक्ट म्हणजे जे आहे ते त्याच्यापेक्षा उलट, पण इन एक्झॅक्ट असा काही शब्द बनलेला नाहीये, असेल तरी तो एक्झॅक्टच्या ऑपोजिट बनल, not exact त्याच्या ऑपोजिट बनल इन एक्झॅक्ट. पण जर मी म्हटलं समजा मला दिलेला शब्द जो आहे तो कोणता आहे? करेक्ट, आणि म्हणून मग करेक्टच्या ऑपोजिट जो बनल तो कोणता यायला पाहिजे होता? इनकरेक्ट यायला पाहिजे होता. म्हणून करेक्ट ऑप्शन जे असेल ते असेल साखरे यांचं एकदम बरोबर आहे, इनकरेक्ट. बाकीच्यांचं ज्यांचं एक्झॅक्ट वगैरे आलेलं आहे लक्षात आलं का? का चुकलं ते? ओके का? सगळ्यांना क्लिअर? अरे क्लिअर आहे का? चलो दुसरा सेकंड वर्ड दिलाय बघा, सेकंड वर्ड दिलाय choose the correct antonym of legal. Legal या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे तो ओळखायचा आहे. ऑलरेडी झालाय, याची सुरुवात कशाने झाली आहे? एल ने झाली आहे. बघा मग काय यायला पाहिजे. क्वेश्चन समजला नव्हता म्हणून रॉंग झाले, काय हरकत नाही, आता एकदा ट्राय करा. लीगल नावाचा शब्द आहे, त्याला प्रिफिक्स वापरायचं आहे, काय होईल सांगा. शिंदे, रॉय, त्यानंतर स्नेहल, साखरे आणि प्राजक्ता या सगळ्यांचं म्हणणं आहे बी बी बी. मोहिनी पण म्हणतायत बी बॉम्बे, एकदम करेक्ट आहे. B Bombay is the correct answer. Illegal is the correct answer. पुढचं रेग्युलर नावाचा शब्द आहे, कोणता? रेग्युलर. या रेग्युलरचं अँटोनिम मला बनवायचंय, अँटोनिम मला बनवायचंय, कसं बनवणार सांगा.
सांगा पटकन, बोलो जल्दी जल्दी. बी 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 म्हणतायत, व्हेरी गुड. आर ने सुरुवात झाली आहे म्हणजे कशाने? I R आलं पाहिजे, इरेग्युलर, एकदम करेक्ट आहे, शाबास. पॉसिबलचं ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. हा, याचा आन्सर करा पटकन आता. Which prefix is generally used before words starting with P, B and M? P, B किंवा M यांनी जर सुरुवात होत असेल तर अशा केसमध्ये आपल्याला नेमकं कोणत्या पद्धतीचं कोणत्या पद्धतीचं प्रिफिक्स वापरायचंय पटकन सांगा. पी, बी आणि M. Exactly Roy, Dikshita, Sakhare, Prajakta, very good, एकदम करेक्ट आहे. सगळ्यांच्या सुरुवातीला काय यायला पाहिजे? I am. Possible, impossible, लक्षात ठेवायला सोपं. होप सो सगळ्यांना कळे कळत असेल. ऑनेस्ट या शब्दाच्या ऑपोजिट काय म्हणाल? लास्ट वर्ड आहे. ऑनेस्ट या शब्दाच्या ऑपोजिट काय म्हणाल? ऑनेस्ट या शब्दाच्या. आणि पुन्हा एकदा आन्सर आलं बी, डिसऑनेस्ट, एकदम करेक्ट. कळतंय का सगळ्यांना? अरे येस ऑर नो? सगळ्यांना लक्षात आलं? या पद्धतीने प्रिफिक्स हे वापरले जातात. एनी गडबड, any doubt, any problem, all okay? सगळ्यांना क्लिअर आहे का? ओके. आता येतो पुढचा सफिक्स नावाचा क्वेश्चन बघा. सफिक्स, सफिक्स, सफिक्स काय असतात? इन शॉर्ट सफिक्स सांगतो, याचे क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायला देतो म्हणजे सोपं जाईल. S I O N, T I O N यांना आपण कन्सिडर करतो, यांना नंतर वापरलं जातं. मग ऍक्शन, रिझल्ट ज्याला म्हणतो आपण, S I O N, A C act, काहीतरी ऍक्ट करणं, त्याला टी आय ओ एन लावलं, ऍक्शन रिझल्ट म्हणतो आपण त्याला. एम ई एन टी, मग जर मी म्हटलं समजा एम ई एन टी जेव्हा लागतं त्यावेळेस ती असते एक सिस्टम. जर मी म्हटलं एफ यू एल ज्यावेळेस लागतं त्यावेळेस फुल ऑफ, काहीतरी एक्झॅजरेट केलं जातं, जास्तीचं सांगितलं जातं. जसं की मी म्हटलं समजा ब्युटी, लडकी जो होती है that is beauty. सांगा ब्युटी काय असते? ब्युटीफुल असते. लडकी ब्युटीफुल कर गई, चल बरोबर. आणि जर मी म्हटलं समजा जनरली बॉईज जे असतात ते कसे असतात? माइंडफुल असतात.
समजण्यासाठी दोन शब्द घेतले समजा, एक ब्युटी ब्युटिफुल, माइंडचा माइंडफुल. एफ यू एल लावलं म्हणजे फुल ऑफ माइंड, आणि मुलगी जर म्हटलं तर फुल ऑफ ब्युटी. आणि लेस या शब्दाचा अर्थ होतो विदाऊट, कशाच्या तरी विदाऊट, लेस. जर मी म्हणलं समजा होपलेस, काही लोक आलेले असतात बघा जे जन्मालाच आलेले असतात एकदम होपलेस म्हणून, म्हणजे होप ज्यांच्या आयुष्यात नसतेच, मग असे जे लोक आहेत त्यांना होपलेस म्हटलं जातं. आणि याचा अँटोनिम जो असतो तो असतो होपफुल, निराशावादी. होपलेस म्हणजे कोण? निराश, ज्याला होप नाही असा, आणि हे म्हणजे आशावादी. ओके का? अरे क्लिअर आहे का? तो ह्या पद्धतीने सगळेच्या सगळे शब्द बनतील. अजून सफिक्स मध्ये क्वेश्चन्स काय काय बनतात काय काय नाही या सगळ्यांबद्दल उद्याच्या पार्टमध्ये बघूया. उद्या आपण सफिक्स घेऊ आणि सोबत सोबत याच्यावर बेस एक्झाम मध्ये कोणते कोणते क्वेश्चन आले त्या सगळ्यांची रिवाइज रिव्हिजन करू. मित्रांनो हा असेल पहिला पार्ट, म्हणजे पहिला प्रिफिक्स सफिक्स वाला पार्ट. ट्वेंटी मिनिट्स म्हटलं होतं पण सुरुवातीला थोडीशी इंट्रो वगैरे सांगितल्यामुळं थोडा वेळ गेला, पण हरकत नाही मित्रांनो. उद्यापासून cut to cut twenty minutes, twenty to twenty five minutes मध्ये हे संपवण्याचा प्रयत्न असेल. आणि याच्यामध्ये जे आहे तर पुढच्या पार्टमध्ये सगळ्यात महत्वाचा पार्ट येतोय जो की सगळ्या एक्झामसाठी आवश्यक असणारा, लाईक बँकिंग असू द्या, एस एस सी असू द्या, सगळीकडे तुम्हाला ती व्होकॅब कामात येईल. अशा पद्धतीची व्होकॅब आपल्याला पुढच्या पार्टमध्ये शिकायची आहे, ज्यामध्ये असेल पुढचा topic that is called as root words. सगळ्यात महत्वाचं रूट वर्ड्स, आणि ह्याच्यावर बेस आतापर्यंत काय काय विचारले गेलेले आहेत त्या क्वेश्चन्सला आपण डील करणार आहोत. सो चलो, होप सो लेक्चर तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि तुम्हाला वाटतंय अजून काही चेंजेस झाले पाहिजे, वेगळ्या काही गोष्टी अजून पाहिजे तर त्या सगळ्या गोष्टी इथं फक्त मेन्शन करत चला, कमेंटमध्ये सांगत चला काय पाहिजे. ठीक आहे, चलो उर्वरित पुढील भागात. Good day to all of you, good day, good day, good day.